राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने आपापल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. भाजपने केवळ तीनच उमेदवार दिल्याने Rajya Sabha निवडणुका बिनविरोध होणार हे आता स्पष्ट झालंय. या निवडणुकीच्या निमित्ताने राज्यसभेत नक्की कसे कामकाज होते आणि राज्यसभेची निवडणूक प्रक्रिया कशी असते याविषयीचा सप्रेम मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी रेवती. निवडणुका म्हटलं की डोळ्यापुढे येतात जाहीर सभा, पदयात्रा, आमची निशाणीच्या घोषणा, भोंगे लावून गल्लोगल्ली फिरणाऱ्या रिक्षा. मग ती निवडणूक महापालिकेची असो किंवा लोकसभेची. पण काही निवडणुका एरवी अशाही असतात ज्यांकडे आपलं लक्षही जात नाही, ज्यात राज्यसभेच्या निवडणुकीचा अग्रक्रमाने नाव येतं. आपल्याला माहीतच असेल की संसदेचे दोन सभागृह आहेत, लोकसभा आणि Rajya Sabha. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस निवडलेले आणि दोन नेमणूक केलेले असे एकूण पाचशे पंचेचाळीस खासदार असतात. या निवडणुका दर पाच वर्षांनी होतात. राज्यसभेत दोनशे अडतीस निवडलेले आणि बारा नेमलेले असे एकूण दोनशे पन्नास खासदार असतात. या निवडणुका दर दोन वर्षांनी होतात. लोकसभेच्या सगळ्या खासदारांची टर्म एकाच वेळी संपते. राज्यसभेचे एक तृतीयांश खासदार दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. त्यामुळे या सभागृहाला स्थायी सभागृह किंवा कधीच विसर्जित न होणारं सभागृह म्हणतात. लोकसभेसाठी सर्वसामान्य लोक मतदान करतात. राज्यसभेचे खासदार आमदारांच्या मतांवर निवडून येतात. प्रत्येक राज्याच्या लोकसंख्येनुसार त्यांच्या राज्यसभेतल्या जागा ठरतात. राज्यसभेला अप्पर हाऊस म्हणजेच वरिष्ठ सभागृह किंवा काउन्सिलिंग ऑफ स्टेट असंही संबोधलं जातं. स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीनंतर लोकसभेबरोबरच आणखी एक सभागृह असावं अशी संकल्पना समोर आली. वरिष्ठ सभागृह असं संबोधण्यात येत असलं तरी राज्यसभेच्या तुलनेत लोकसभेचे अधिकारी थोडेसे जास्त असतात. राज्यसभेत जास्तीत जास्त दोनशे पन्नास जागा असू शकतात. यापैकी बारा सदस्य राष्ट्रपतींकडून नामनिर्देशित केले जातात, तर दोनशे छत्तीस सदस्य देशातील सर्व राज्यातून आणि दोन सदस्य केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. सध्या राज्यसभेची सदस्य संख्या दोनशे पंचेचाळीस इतकी आहे. यापैकी दोनशे तेहतीस सदस्य राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात, तर बारा सदस्यांना राष्ट्रपती नामनिर्देशित करतात. राष्ट्रपतीने नामनिर्देशित केलेले उमेदवार प्रामुख्याने कला, विज्ञान, सामाजिक कार्य अशा क्षेत्रांशी निगडित असतात. अभिनेत्री रेखा आणि क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांना राष्ट्रपतींनीच राज्यसभेकरिता निर्देशित केलं होतं, हे आपल्याला आठवतच असेल. Rajya Sabha स्थायी सभागृह आहे, हे कधीच भंग होत नाही. भारताचे उपराष्ट्रपती या संसदेचे सभापती असतात. तिथल्या संसदांचा कार्यकाळ सहा वर्षांचा असतो. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्यांचा कार्यकाळ संपुष्टात येतो. त्यांची जागा नवीन उमेदवार राज्यसभेवर निवडून येतात. राज्यसभेच्या कार्यकाळाचा इतिहास रंजक आहे. जेव्हा पहिल्यांदा निवडणुका झाल्या तेव्हा सहा वर्षांनी सगळे निवृत्त झाले तर एक तृतीयांश सदस्य कसे निवृत्त होतात असा पेच उभा राहिला.
तेव्हा लकी ड्रॉ काढण्यात आला. काही सदस्यांनी दोन वर्ष, काही सदस्यांना चार, तर काहींना सहा वर्ष असा कार्यकाळ देण्यात आला. त्यामुळे पहिल्या निवडणुकीनंतर ज्या सदस्यांचा कार्यकाळ संपला त्यांच्या जागी निवडणूक निवडणुका होऊ लागल्या आणि ही प्रक्रिया सुकर झाली. Rajya Sabha सदस्य होण्यासाठी पात्रता काय असते हे जाणून घेऊयात. भारतीय संविधानातील कलम चौऱ्याऐंशी नुसार Rajya Sabha सदस्यत्वासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत. संबंधित उमेदवार देशाचा नागरिक असावा ही त्यातली पहिली अट आहे. त्याने वयाची तीस वर्ष पूर्ण केलेली असावी, तसेच संसदेने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अटी त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत. कोणत्या राज्यात किती जागा? राज्यसभेत कोणत्या राज्यातून किती जागा निवडून जातील हे त्या राज्याच्या लोकसंख्येवरून ठरवलं जातं. राज्यसभेच्या सदस्याची निवड विधानसभेत निवडून गेलेल्या आमदारांकडून केली जाते. राज्यातील विधानसभा आमदारांकडून संख्या तिथल्या लोकसंख्येवर आधारित असते. उदाहरणार्थ महाराष्ट्रात राज्यसभेच्या एकोणावीस जागा आहेत, उत्तर प्रदेशात त्या एकतीस आहेत. अरुणाचल प्रदेश, मणिपूर, नागालँड, मेघालय, गोवा, मिझोरम, सिक्कीम, त्रिपुरा यांसारख्या लहान राज्यांमध्ये प्रत्येकी एक जागा आहेत. पण राज्यसभेची निवडणूक प्रक्रिया इतर निवडणूक प्रक्रियेपेक्षा वेगळी असते. एकल संक्रमी पद्धत. Rajya Sabha निवडणूक प्रक्रियेची माहिती भारतीय राज्यघटनेचा कलम आठ मध्ये आहे. या प्रक्रियेला Proportional responsibility by single transferable vote असं म्हणतात. सर्व पक्षांना समान प्रतिनिधित्व मिळावं हा यामागचा उद्देश असतो. एकल हस्तांतरणीय याचा अर्थ असा की विधानसभेच्या प्रत्येक आमदाराचं मत एक गृहीत धरलं जातं, तरीही आमदारांना मतपत्रिकेवर पसंतीक्रम द्यावा लागतो. हा पसंतीक्रम दिला नाही तरी चालतो, तरी पहिली पसंती कोण हे मात्र नमूद करावंच लागतं. त्यामुळे प्रथम प्राधान्य असलेला उमेदवार त्या राज्यात जितके मत गरजेचे असतील ते मिळाले की विजयी होतो. एखाद्या उमेदवाराकडे गरजे इतके मत नसतील आणि विजयी झालेल्या उमेदवाराकडे अतिरिक्त मतं असतील तर ते या उमेदवाराकडे जातात. महाराष्ट्रात बहुतांशी ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. आता संभाजीराजेंचं काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राज्यात निवडणुका जिंकल्या की राज्यसभेत सत्ताधारी पक्षाचं वजन आपसुकच वाढतं. त्यामुळे शेवटी कोणता खासदार निवडून येणं आणि तो आपण ही कायमच एक कसरत असते. सप्रेम मराठीचा स्पेशल रिपोर्ट कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या वेळी एक वेगळा विषय घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.